राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने 14 जुलै 2025 रोजी एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामध्ये शाळांचा आकृतीबंध कसा असेल, अर्थात कोणत्या वर्गाचा समावेश हा कोणत्या स्तरात होणार आहे या संदर्भातला महत्त्वपूर्ण उल्लेख आहे. त्यासोबतच नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी ही कोणत्या वर्षापासून सुरू होणार आहे त्या संबंधातलं वर्षसुद्धा निश्चित केलेलं आहे. अर्थात इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या अनुषंगाने कोणत्या वर्षापासून नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी होईल तेही आता निश्चित झालेले आहे. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची निर्मिती व सेतू अभ्यास या अनुषंगाने सुद्धा काही महत्त्वाच्या सूचना या शासन निर्णयामध्ये दिलेल्या आहे. विशेष म्हणजे शाळांमधील विद्यार्थ्यांचं मूल्यमापन, शालेय वेळापत्रक आणि तासिकांचे नियोजन या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे दिशानिर्देश या शासन निर्णयात दिलेले आहेत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शैक्षणिक सत्र 2025-26 पासून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 14 जुलै 2025चा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे असे 12 संदर्भ दिसत आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. या ठिकाणी आपण थोडक्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे ते जाणून घेणार आहोत. अर्थात हा संपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्याने पाहू शकता. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मधील तरतुदी योग्य त्या बदलांसह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया तो आकृतीबंध.
5+3+3+4 अशा प्रकारे या आकृतीबंधाचं स्वरूप असणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार झालेले स्तर खालीलप्रमाणे आहेत. राज्यामध्ये या स्तराची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. सुरुवातीला आहे तो पायाभूत स्तर, अर्थात यामध्ये बालवाटिका 1, 2, 3 तसेच इयत्ता पहिली व दुसरीचा समावेश असेल. वयोगट असणार आहे 3 ते 8 वर्ष. त्यानंतरचा दुसरा स्तर असेल पूर्वतयारीचा स्तर. वयोगट आहे वयवर्ष 8 ते 11 आणि इयत्ता तिसरी, चौथी, पाचवीचा या स्तरात समावेश असेल. त्यानंतर येतो पूर्व माध्यमिक स्तर, वयवर्ष 11 ते 14, इयत्ता आहे सहावी, सातवी आणि आठवी. आणि अनुक्रमांक चौथामध्ये आहे माध्यमिक स्तर, वयवर्ष 14 ते 18, इयत्ता नववी, दहावी, 11वी आणि 12वी. यानंतर आहे नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढीलप्रमाणे करण्यात येत आहे. इयत्ता आणि अंमलबजावणीचं वर्ष हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. इयत्ता पहिलीचं अंमलबजावणीचं वर्ष आहे सन 2025-26. 2026-27मध्ये इयत्ता दुसरी, इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि इयत्ता सहावी अशा वर्गाचा समावेश आहे. त्यानंतर आहे अंमलबजावणीचं वर्ष 2027-28, इयत्ता पाचवी, इयत्ता सातवी, इयत्ता नववी आणि इयत्ता 11वी. 2028-29मध्ये इयत्ता आठवी, इयत्ता दहावी आणि इयत्ता 12वी या इयत्तांचा समावेश आहे. थोडक्यात 2025-2026 पासून 2028-2029 पर्यंत नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होणार आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा असा भाग आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी सन 2028-29 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असले तरी सदर कालावधीपूर्वी अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याबाबत विशेष प्रयत्न घेण्यात यावेत. राज्यात शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाबाबतचा शासन निर्णय महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने संदर्भ क्रमांक 12 येथील दिनांक 19 मे 2025 अन्वये निर्गमित करण्यात आला आहे.
त्यानंतर आहे अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास. या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आपण या ठिकाणी जाणून घेऊया. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठीचा अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधित स्तराची अंतिम पाठ्यसाहित्य निर्मितीसाठी बालभारतीस विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इयत्तांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार करावा व तो आवश्यक त्या सर्व वर्षांमध्ये वापरण्यात यावा. त्यानंतर पाठ्यपुस्तक आणि पाठ्यसाहित्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण यथावकाश या ठिकाणी जाणून घेऊ शकता. पुढचा मुद्दा आहे विषय योजनेच्या संदर्भातला. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचवलेली विषय योजना अंमलबजावणी टप्प्यानुसार राबविण्यात यावी. याबाबत अधिक स्पष्टतेसाठी आवश्यकतेनुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी सविस्तर सूचना निर्गमित कराव्यात. मूल्यमापनाच्या अनुषंगाने काय म्हटलं ते आपण या ठिकाणी पाहूया. राष्ट्रीय शिक्षण धोरण व राज्य अभ्यासक्रम आराखड्यामधील तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापन विषयक मार्गदर्शक सूचना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी स्वतंत्ररित्या निर्गमित कराव्यात. त्यासाठी समग्र प्रगती पत्रकाचा आधार घ्यावा. शालेय वेळापत्रक व तासिकांचे नियोजन. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचविलेल्या दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात यावी. सत्र निश्चितीचा कालावधी हा संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्र अखेरचे संकलित मूल्यमापन वार्षिक परीक्षा या सत्राअखेरच घेण्यात याव्यात व त्यांचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निर्गमित करावे.
या शासन निर्णयामध्ये नमूद नसलेल्या व इतर सर्व बाबी प्रचलित पद्धतीप्रमाणे चालू राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. अत्यंत महत्त्वाचा असा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. तो आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतला. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर तो आपण डाउनलोड करून यथावकाश व्यवस्थितपणे पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण थोडक्यात जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.